नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्ती वेतनबाबत दोन स्वतंत्र जी आर निर्गमित. काय आहे पाहू आपण सविस्तर. तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्ती वेतन संदर्भात दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दोन स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. एक, तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना. वित्त विभागाच्या दिनांक दोन तीन दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दहा, वीस व तीस वर्षाच्या नियमित सेवानंतरची तीन लाभांची सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात आलेली आहे. सदर निर्णयातील तरतुदीनुसार पात्र ठरणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना तीन लाभांच्या दहा, वीस व तीस वर्षे नियमित सेवानंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुदेय असणार आहे. या अनुषंगाने राज्यातील विधी व न्याय विभाग अंतर्गत धर्मादाय संघटना आस्थापनेवरील सहाय्यक धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. दोन, निवृत्ती वेतन. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांची पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे व त्यांना दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर नियुक्ती दिली गेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या नियमाच्या अधीन राहून जुनी निवृत्ती वेतन ओल्ड पेन्शन योजना लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत निर्णय घेण्यात आला आहे. ज्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे अशांची यादी सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.